नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, गरज सरो आणि वैद्य मरो. म्हणजे आपण जेव्हा आजारी असतो, आपल्याला उपचाराची गरज असते, औषधाची गरज असते, आपल्या आजाराचं किंवा दुखण्याचं निदान करायला मदत हवी असते, तेव्हा आपल्याला डॉक्टर आठवतो. असा जो डॉक्टर आहे त्याला मराठीत वैद्य म्हणतात पूर्वापार, आणि म्हणून ती म्हण तयार झाली, गरज सरो आणि वैद्य मरो. याचा अर्थ साधारण असा असतो की आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा आपण त्या त्या गोष्टींचा उपयोग करतो आणि उपयोग संपला की कचऱ्यासारखं त्यांना फेकून देतो. किंबहुना अनेकदा आपण त्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात किंवा माणसं असतात त्यांचं आपल्या पुढच्या आयुष्यात देखील असलेलं महत्त्व विसरून जातो, इतका अहंकार आपल्याला चढतो. आपण ज्या ठिकाणाहून आलो, ज्या परिस्थितीतून आलो, त्या परिस्थितीचा आपल्याला विसर पडतो. हे मी मित्रांनो एवढ्यासाठी सांगतोय की सध्या बंगालमध्ये जी काय रणधुमाळी चालू आहे आणि आपल्या सत्ता आणि आपल्या लोकप्रियतेच्या आणि आपल्या मतं मिळवण्याच्या क्षमतेवर mamatabanerjee इतक्या अहंकाराने फुलून गेल्यात की त्या विसरलेत की आपण कुठल्या परिस्थितीतून इथपर्यंत येऊन पोहोचलो, त्या विसरून गेल्यात. कारण अशीच परिस्थिती राजकीय, सामाजिक, कायदा सुव्यवस्था अशीच परिस्थिती होती ज्या परिस्थितीने ममता बॅनर्जींना राजकारणात आपल्या पायावर उभं केलं. आज ज्या प्रकारचे अन्याय अत्याचार आपल्या विरोधात थोडा सूर उमटला, आपल्या पक्षाच्या विरोधात थोडा सूर उमटला तरी जी दडपशाही mamatabanerjee करतात आपल्या राज्य सरकारच्या अधिकारामध्ये आणि पक्षांच्या गुंडांना हाताशी धरून mamatabanerjee ज्या प्रकारची दडपशाही करतात, त्याच दडपशाहीच्या पोटातून mamatabanerjee नावाचा एक बंगाली नेता आणि तृणमूल काँग्रेस नावाचा पक्ष जन्माला आला. सलग 30-35 वर्ष ज्या बंगालमध्ये डाव्यांचं आणि डाव्या पक्षांचं साम्राज्य होतं, त्यांना कोणी हलवू शकत नाही असं म्हटलं जात होतं, त्यांना कोणी हरवू शकत नाही असं म्हटलं जात होतं, त्याच्या विरोधात एक व्यक्ती उभी राहिलं, तिचं नाव पण ममता बॅनर्जी आहे. आणि mamatabanerjee या कशासाठी डाव्यांच्या विरोधात उभ्या राहिल्या?
तर डाव्या पक्षांची राजकीय लोकप्रियता एवढंच त्यांच्या सत्तेचं कारण नव्हतं. आपल्या विरोधात उमटणारा प्रत्येक आवाज दडपून टाकण्याची गुंडगिरीची क्षमता आणि त्या गुंडगिरीला पाठीशी घालणारी शासकीय व्यवस्था डाव्यांच्या हाती होती. म्हणूनच दीर्घकाळ डाव्यांची सत्ता बंगालमध्ये टिकली, 35 वर्ष टिकली, 6-7 निवडणुका जिंकून टिकली आणि त्याच्याविरुद्ध नामोहरम झालेला काँग्रेस पक्ष लढायला सुद्धा उभा राहत नाही, ही ममता बॅनर्जींची तक्रार होती. आणि म्हणून मुळात काँग्रेसमुळे राजकारणात आलेल्या एक युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्या असलेल्या mamatabanerjee या 1998 नंतर वेगळी चूल मांडून म्हणजे तृणमूल काँग्रेस नावाचा पक्ष काढून डाव्या आघाडीच्या विरोधात दंड थोपटून उभ्या राहिल्या. डाव्यांच्या गुंडगिरीविरुद्ध, डाव्यांच्या सगळ्या शासकीय ताकदीविरुद्ध आंदोलनाच्या मार्गाने डाव्यांमुळे पीडित असलेल्या डाव्यांची गुंडगिरी आणि शासकीय व्यवस्था यामुळे पिडलेला जो समाज होता त्याचा आवाज म्हणून तुमच्या mamatabanerjee राजकारणात उभ्या राहिल्या. 98 साली त्यांनी तृणमूल काँग्रेस पक्ष काढला. त्यानंतर वेगवेगळ्या अगदी भाजपबरोबर काँग्रेसबरोबर आघाड्या करत डाव्या आघाडीला सत्तेतून पदच्युत करण्याचे खेळ mamatabanerjee खेळत राहिल्या. त्याला यश यायला तब्बल 11 वर्षे गेली, 98 पासून 2011, आणि ममता बॅनर्जींनी बंगाल पादाक्रांत केला. त्याच्या एक निवडणूक अलीकडे 2004मध्ये mamatabanerjee इतक्या पराभूत झाल्या होत्या, त्यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष, की 98-99मध्ये 6 ते 8 खासदार लोकसभेत निवडून आणणाऱ्या mamatabanerjee यांचा पक्ष 2004मध्ये पुरता नामोहरम होऊन गेला आणि एकट्या mamatabanerjee लोकसभेत निवडून आल्या होत्या, फक्त एकट्या होत्या. 2008मध्ये डाव्यांच्या पाठिंब्याने जे मनमोहन सरकार तयार झालं होतं त्या मनमोहन सरकारच्या अमेरिकेशी झालेल्या अणुकराराच्या विरोधात डाव्या आघाडीने दंड थोपटले आणि मनमोहन सरकारचा पाठिंबा काढून घेतला. तेव्हा परत mamatabanerjee काँग्रेसच्या गोटात गेल्या आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत mamatabanerjee आणि काँग्रेस अशी जी आघाडी झाली त्या आघाडीने लोकसभेत डाव्या आघाडीला पहिला दणका दिला. पण त्या दरम्यानची एक घटना विसरून चालणार नाही.
ममता दिदींची ही लोकप्रियता 2008च्या सिंगूर आंदोलनातून, नंदीग्राम आंदोलनातून आलेली आहे. बंगालच्या सिंगूर या ग्रामीण भागामध्ये टाटा मोटर्सने नॅनो प्रकल्प आणला होता आणि तो नॅनो प्रकल्प उभा करण्यासाठी डाव्या आघाडीच्या सरकारने, बुद्धदेव भट्टाचार्य यांच्या सरकारने टाटांना आमंत्रित केलं होतं. दीर्घकाळ डाव्यांच्या आघाडीने भांडवलदार विरोधी भूमिका घेऊन सगळे उद्योग पळवून लावले होते. त्यातून पुन्हा एकदा बंगालला उद्योगाच्या मार्गावर आणण्यासाठी डाव्या आघाडीने टाटांना आमंत्रित केलं होतं आणि जी जागा दिली होती त्याला तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी विरोध केला. त्या सिंगूरच्या जागी जाऊन ममता बॅनर्जींनी आपली नवी इनिंग सुरू केली. त्या गावातही डाव्यांचंच प्राबल्य होतं, पण गावातले गावगुंड आणि पोलीस यांच्या बळावर ज्यांच्या जमिनी जाणार होत्या त्या आंदोलक शेतकऱ्यांना झोडपून काढणारं दहशतीचं वातावरण डाव्या आघाडीने निर्माण केलं. म्हणजे शासकीय पोलीस पीडितांची दखल घेत नव्हते, आंदोलकांना झोडपून काढत होते आणि गुंड त्यांच्या अंगावर पेट्रोल बॉम्ब टाकत होते. अशा परिस्थितीत त्या सिंगूरच्या आंदोलनामध्ये कलकत्त्याहून गेलेल्या mamatabanerjee घुसल्या आणि सिंगूर आंदोलनाचा mamatabanerjee हा चेहरा झाला. ममता बॅनर्जींना मारणं तर शक्य नव्हतं डाव्या आघाडीला आणि mamatabanerjee ठाण मांडून बसल्या होत्या आणि त्याच्या बातम्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात जात होत्या. त्यामुळे आंदोलनजीवी ज्यांना म्हटलं जातं असे अनेक लोक सिंगूरकडे जायला निघाले. त्यामध्ये आपल्या पाटकर होत्या नर्मदा आंदोलनवाल्या, त्या मेधा पाटकरांना देखील डाव्या आघाडीच्या पोलिसांनी सिंगूरला जाऊ दिलं नव्हतं, अडवलं होतं. तशाच पद्धतीत आज संदेश खालीमध्ये ज्या हिंसाचार माजलाय तिथे जायला निघालेल्या भाजपच्या शिष्टमंडळाला ममता बॅनर्जींच्या सरकारने रोखलेलं आहे. म्हणजे एका बाजूला ममता बॅनर्जींची गुंड टोळी, गुंड कार्यकर्ते भाजपला झोडपून काढणार, न्याय मागणाऱ्या नागरिकांना झोडपून काढणार आणि पोलीस त्यांचे गुन्हे देखील दाखल करून घेणार नाही. ही जी परिस्थिती आहे याच परिस्थितीतून mamatabanerjee आणि तृणमूल काँग्रेस यांचा उदय झालेला आहे.
2008मध्ये नंदीग्राम आणि सिंगूर या दोन ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना डाव्या आघाडीनेच जमिनी दिल्या होत्या त्याच शेतकऱ्यांनी जो उठाव केला त्याचं नेतृत्व करत ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये आपल्या पक्षाचे पाय रोवले आणि त्याचा परिणाम 2009च्या निवडणुकीत दिसला. 2009च्या लोकसभा निवडणुकीत ममता बॅनर्जींनी काँग्रेसबरोबर आघाडी केली आणि डाव्या आघाडीला जबरदस्त तडाखा दिला. मला वाटतं ज्यांचे 40-40 खासदार लोकसभेत डाव्या आघाडीचे निवडून यायचे, त्या डाव्या आघाडीला 10-12 खासदार निवडून आणता आले नाही आणि ममता बॅनर्जींना 15, काँग्रेसला 10 अशा काहीतरी जागा मिळाल्या होत्या. आणि त्यानंतर अवघ्या दोन वर्षात 2011मध्ये ममता बॅनर्जींनी विधानसभासुद्धा जिंकली काँग्रेसला सोबत घेऊन. पण दरम्यान सिंगूरच्या आंदोलनाचा इतका भडका उडाला होता की अशा परिस्थितीत तिथे कारखाना उभारणं, नॅनो गाडी निर्माण करणं अशक्य असल्यामुळे टाटांनी सिंगूरचा नाद सोडला, ते गुजरातला गेले आणि त्या विजयाने ममता बॅनर्जी यांचा इतका उदो उदो झाला की डाव्या आघाडीचं धाबं दणाणलं आणि बुद्धदेव भट्टाचार्य जे बंगालचे मुख्यमंत्री होते ते सुद्धा 2011च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बंगालमध्ये पराभूत झाले. काँग्रेस आणि mamatabanerjee यांच्या आघाडीला विधानसभेमध्ये इतकं प्रचंड बहुमत मिळालं की डावी आघाडी ही नुसती विरोधी पक्षात गेली नाही, त्यांचा मुख्यमंत्री पण पराभूत झाला होता. 50 का 60 जागा देखील आमदार निवडून आणताना डाव्या आघाडीला दमछाक झालेली होती. आणि नुसतं तेवढंच नाही आहे, काँग्रेसला सोबत घेऊन लढवलेल्या निवडणुकीत ममता बॅनर्जींना इतका जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला की एकट्या ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेस पक्षाला बहुमत मिळालं होतं. म्हणून लवकरच ममता बॅनर्जींनी बंगालच्या सरकारमध्ये घेतलेले काँग्रेसचे मंत्रीसुद्धा हाकून लावले, काँग्रेसची काडीमोड घेतला. हे सगळं हा इतिहास सांगायचं कारण असं की आज त्याच mamatabanerjee या डाव्या आघाडीच्या भूमिकेत गेलेल्या आहेत.
हातात राज्यातली सत्ता, पोलीस प्रशासन आणि राज्यातली सगळे गुंड हे आपल्याच तैनाती फौजेत असल्यामुळे mamatabanerjee जे काही करतायत तेच आधीच्या 30 वर्षा 35 वर्षामध्ये डावी आघाडी करत आली होती. ज्या वेळेला तुम्ही बहुसंख्य समाजाला किंवा समाजातल्या अधिकाधिक लोकांना नाराज होण्यासारखी परिस्थिती निर्माण करता आणि त्यांनी त्याविरुद्ध तक्रार करायची सुरुवात केली तरी त्यांचा आवाज दडपून आणि चेपून टाकण्याचा प्रयत्न करता, तेव्हा ज्वालामुखी उसळून येत असतो, ज्वालामुखी उसळून येत असतो. तोच ज्वालामुखी 2009ची लोकसभा आणि 2011ची विधानसभा निवडणूक बंगालची यामध्ये उसळून आलेला दिसला, ज्यातून एक नेतृत्व पुढे आलं, त्याचं नाव ममता बॅनर्जी असं होतं. आज ममता बॅनर्जींच्या शब्दावर बंगाल हलतो डुलतो असं सांगितलं जातं ना, त्या ममता बॅनर्जींचा ऱ्हास या आधीच सुरू झालेला आहे. कारण बघता बघता ममता बॅनर्जींनी पक्षाचं नाव वेगळं असलं तरी स्वतःच डाव्या आघाडीचा अख्खा अजेंडा आपल्याकडे घेतलेला आहे. डावी आघाडी जशी समाजाला, लोकसंख्येला आणि गरिबाला नाडणारी एक व्यवस्था उभी होती आणि दहशतीखाली पुन्हा पुन्हा निवडणुका जिंकल्या जात होत्या, त्याच पद्धतीवर आणखीन एक आघात 2009मध्ये झाला. त्याचं कारण असं की पहिल्यांदा 2009मध्ये बंगालच्या निवडणुकीत प्रचंड प्रमाणावर केंद्रीय सुरक्षा दलांचा वापर झाला. 42 जागांसाठीच्या निवडणुकीत 6 फेऱ्यांचं मतदान झालं. प्रत्येक मतदान केंद्रावर कडेकोट बंदोबस्त होता. मतदान केंद्र काबीज करणं, हिंसा करणं हे अशक्य झालं होतं आणि एकूण मतदानात कुठे हिंसा चालली आहे आणि आवश्यक तिथे तातडीने सुरक्षा दलांचा पथकं कुमक पोहोचवणं यासाठी हेलिकॉप्टरचा सुद्धा वापर झाला होता. जेव्हा केंद्रीय सुरक्षा दल निवडणुकीचा बंदोबस्त ठेवत होतं त्यातून ममता बॅनर्जींचा विजय झाला होता, कारण स्थानिक पोलीस हे डाव्या आघाडीच्या पक्षशाखा झाल्या होत्या. आज नेमकी तीच परिस्थिती ममता बॅनर्जींनी निर्माण केली आहे आणि त्याचाच परिपाक 2019च्या निवडणुकीत दिसला. ज्या भाजपला बंगालमध्ये स्थान नाही म्हटलं जात होतं त्या बंगालमध्ये भाजपने 42वरून 18 लोकसभा खासदार, 42 खासदारांपैकी 18 खासदार निवडून आणले विधानसभेला.
77 आमदार निवडून आणले. यामध्ये भाजपच्या केंद्रीय आणि राज्यातल्या नेतृत्वाच्या पराक्रमापेक्षा ममता बॅनर्जींनी डाव्या आघाडीसारखी केलेली दडपशाही ही कारणीभूत होती. हा सगळा इतिहास मी तेवढ्यासाठी सांगतोय की आत्ता जे संदेश खाली नावाच्या भागामध्ये सामूहिक बलात्कार करून तृणमूलच्या गुंडांनी धुमाकूळ घातला, त्याच्या विरोधात साधा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. आणि हे बंगालमध्ये अनेक ठिकाणी घडतं, गुन्हे दाखल होत नाहीत, बलात्कार होतात, उठाव करणाऱ्या घरात घरात घुसून महिलांवर बलात्कार होतात, पुरुषांना चोपून केलं जातं, नाहीतर मुडदे पण पाडले जातात, गावठी बॉम्ब फोडले जातात. आणि या दहशतीखाली एकूण समाजाला आणि लोकसंख्येला ठेवायचं आणि आपली सत्ता अधिक बळकट करायची, हे डाव्या आघाडीचं जे टेक्निक होतं ते ममता बॅनर्जींनी स्वीकारले. कारण आता मतदारांवर ममता बॅनर्जींचा विश्वास राहिला नाही, कारण डाव्या आघाडीमध्ये जे गुंड स्थानिक पातळीवर आपलं राज्य चालवत होते त्यांना शेवटी गुंडगिरी सुरक्षितपणे चालवायची असेल तर शासकीय आणि पोलीस प्रशासनाची मदत लागते. त्या सगळ्या गुंड टोळ्या हळूहळू करत तृणमूल काँग्रेसमध्ये आल्या आणि त्यामुळे रंजले गांजलेले जे लोक आहेत, बंगालचे नागरिक, त्यांना या गुंड आणि सरकार प्रशासन यांच्या आघाडी विरोधात आवाज उठवणाऱ्या नेतृत्वाची गरज होती. आणि ते नेतृत्व द्यायला ज्यावेळेला भाजप पुढे सरसावला तेव्हा काँग्रेस आणि डावी आघाडी हे पक्ष वाईप आउट झालेत आणि आता ममता विरोधातला सगळ्यात मोठा आवाज भाजप झाला आहे. तर त्याचं श्रेय भाजपने केलेल्या संघटना बांधणीपेक्षा mamatabanerjee आणि त्यांच्या गुंडगिरी आणि प्रशासन यांना द्यावं लागेल, कारण त्यांनी हे बंगालमधलं ध्रुवीकरण घडवून आणलेलं आहे आणि त्याचे परिणाम आणखीन 3-4 महिन्यांनी आपल्याला लोकसभा मतदानात दिसणार आहेत. कारण लोकसभा मतदानात ही गुंडगिरी चालणार नाही आहे. केंद्रीय पोलीस, केंद्रीय राखीव दल आणि सशस्त्र दल याचा सरसकट वापर निवडणूक आयोग करतो आणि तो बंगालमध्ये होणार आहे. मतदान केंद्रित करून किंवा मतदाराला दहशत घालून या वेळेला सुद्धा mamatabanerjee निवडणुका जिंकू शकणार नाहीत. पण एक गोष्ट होणार आहे, ज्या प्रकारे मुस्लिम लांगुल चालन करताना हिंदूंना ममता दिदींनी आणि त्यांच्या गुंडांनी आणि गुलाम झालेल्या पोलिसांनी हतबल करून टाकलेला आहे. तो सगळा मतदार हळूहळू भाजपकडे ध्रुवीकरण झालेला आहे, भाजपकडे एकवटत चाललेला आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप हा बंगालमधला एक नंबरचा पक्ष झाला तर मला नवल वाटणार नाही. पण त्याचं श्रेय मोदी, शहा आणि बंगालच्या भाजप नेतृत्वापेक्षा ममता दिदींना, त्यांनी नपुसक करून टाकलेली पोलीस यंत्रणा, निकामी करून टाकलेली पोलीस यंत्रणा आणि त्यांनी माजवलेले गुंडगिरी आणि दहशतवाद याला भाजपच्या यशाचं श्रेय द्यावं लागेल. कारण त्या निवडणुकीपुरतं तरी केंद्रीय राखीव दलं तिथे पोहोचणार आहेत आणि मनमोकळं मतदान मतदार करू शकणार आहे. आणि म्हणून असं वाटतं की आपण सत्तेत का आलो? आपल्याला सिंगूरमुळे सत्तेत येणं शक्य झालं. सिंगूरमध्ये डाव्या आघाडीने यांच्या गुंडांनी आणि पोलिसांनी जी दहशत माजवली होती त्यातून ममता बॅनर्जींचा, तृणमूल काँग्रेसचा सत्तेपर्यंत जाण्याचा रस्ता प्रशस्त झाला होता, हे ममतादीदी विसरले आहेत. आणि त्यामुळे संदेश खालीमध्ये जे काय घटना आपण ऐकतोय त्यातून mamatabanerjee बंगालमध्ये भाजपचे पाय रोवले जाणं, भाजप सत्तेपर्यंत जाण्याचा मार्ग प्रशस्त करतायत. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. ज्या वेळेला आपण ज्या आधारावर सत्तेवर आलो, ज्या कारणामुळे आपल्याला यश मिळालं ते विसरता, गरज सरो वैद्य मरो म्हणता, तेव्हा पुढच्या वेळेला तुम्ही मरत असताना तो वैद्य तुमच्यासाठी उपलब्ध नसतो. ज्या कारणाने mamatabanerjee रंजल्या गांजल्यांचा आधार म्हणून आल्या होत्या त्याच आज त्यांच्या शोषक झालेल्या आहेत, अत्याचार करणाऱ्या झाल्या आहेत. आणि त्यामुळे त्या रंजल्या गांजल्या समाजाला, लोकसंख्येला भाजप जर आवाज उठवणारा वाटत असेल तर त्यांच्यासाठी आजच्या mamatabanerjee म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. आणि ते ममता बॅनर्जींना लोकसभा निकालातून कळेल, कारण त्या आपला उदय कुठून झाला हेच विसरलेले आहेत. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.